आपल्याला शेट लोक भेटलेले आहेत बघा अड्ड्यामध्ये, पाहू शकतात तुम्ही. प्रवीण शेठ भेटलाय आणि दादा आहे तो. समोरच गुल्लाल मध्ये बघा नंदी, पाहू शकता तुम्ही. डॉल्फिन आहे, डॉल्फिन का म्हणले बघा, डॉल्फिनला आज गुलाल भेट- भेटलेला आहे बघा. त्याच्यासोबत आणखीन एक नंदी आहे, तुम्हाला दाखवतो. तुझं नाव काय तो म्हणाले बघा, याचं नाव पिस्तूल आहे. डॉल्फिन आणि पिस्तूल आज मैदानामध्ये पळाला होता आणि गुलाल घेतलेला आहे बघा. हे त्यांचे मा- मामा नमस्कार. कुठून आले मामा तुम्ही? अं, दोंदऱ्यावरून आलेले आहेत बघा मामा आपले. मामा, आपले महादेवच्या नंदीचं नाव काय आहे बरं? अं, पिस्तूल अं, कोणाच्या नावाने पळत आहे? म्हणजे बघा अं, अं, दशरथ दवणे यांच्या नावाने पळत. मामा, आजचा नियोजन कसं काय झाला डॉल्फिन आणि याचा? ओके. आ सीझनचा कितवा गुलाल आहे त्याचा? आठवा. कुठल्या कुठल्या अड्ड्यामध्ये गुलाल घेतलाय आणि? ओके. म्हणाले बघा, चांगल्या चांगल्या अड्ड्यामध्ये महादेवच्या नंदींनी गुलाल घेतलेला आहे. आज कसं काय डॉल्फिन आणि याचा नियोजन कसं ठरला? म्हणजे नेहमी को कोणाच्या पायऱ्यामध्ये पलत असतो? ओके. मंडळी बघा, अ, तिन्ही वेळेला पलवला, तिन्ही वेळेला डॉल्फिन आणि हा नंदी गुलाल घेतलेला आहे बघा. आणि मामाने थोडी माहिती सांगितलेली आहे आपल्याला. धन्यवाद मामा, तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल. मंडळी बघा, आपल्या शेटनी गुलाल घेतलेला आहे बघा, बाल्ली बल्ली भेटलेली मस्त. मंडळी बघा, आपण आता नेरे अड्ड्यामध्ये आहे बघा. इथे समोरच दोन अ, नंदी आहेत. आता विचारू कोणत्या गावातील नंदी आहे बघा. सर्व ग्रुपचे ग्रुप आहे यांचा. आज नेरेच्या अड्ड्यामध्ये आला होता. आजचा नियोजन बद्दल विचारू आणि काय नाव आहेत नंदींची ते विचारू. आपल्याला थोडी माहिती भेटेल. चला आता.